का रे, तू ANIMAL picture पाहिला का? लय खतरनाक पिक्चर आहे बरं.
कुठला पिक्चर? ANIMAL? काही प्राण्यांसंबंधित पिक्चर आहे का तो? नाही हो, काही पाहिला नाही हो तो पिक्चर, पाहावा लागेल.
पिक्चर आहे लय रे नवीन ANIMAL. काय भारी पिक्चर आहे यार, काय जबरदस्त पिक्चर आहे. नुसती ठोका टाकी त्या पिक्चरमध्ये, जबरदस्त पिक्चर आहे एकदम.
हाय काय रे त्या पिक्चरमध्ये एवढं रे? येऊन जाऊन झाला ते पिक्चर सांगत राहतो. काही पाहायचा निर्मल जाय रे, डोकं नको खाऊ बरं. पाहिन मी नंतर होऊन जाय, आता टाइम नाही मला, कामात आहे मी सध्या.
काय झाला बोगस आहे रे तू? असं बी येऊन जाऊन तर झोपतोस, आता मी तर झोपमधून उठलेला दिसतोय साला तुम्हाला. पाहून घेतो तो पिक्चर रे एकदा. मी एवढा रावण्या करतोय तर मी कधी रावण्या करतो का साल्या? पिक्चर भारी आहे तो, एक नंबर पिक्चर आहे तो डायरेक्ट.
बरं ठीक आहे सर, बघतो मी ANIMAL ना. ठीक आहे, पाहिजे चल मी तो आता एवढा म्हणतोय पिक्चर भारी आहे तर बघेल मी, बस खुश.
तू फक्त एकदा ANIMAL picture पाहून घे, फक्त एकचदा, एकचदा, फक्त फक्त एकदा, एकचदा पाय फक्त, बाकी नंतर पाहूच नको. फक्त एकदा पिक्चर पाय, बाकी नंतर पाहू नको.
ठीक आहे चल बघतो.
मी काय म्हणतो, तू काय पिक्चर पाहू नको तो, मी तुला स्टोरी सांगतो, मला पुरं माहिती आहे डायरेक्ट. लय जबरदस्त पिक्चर आहे हे पाय. रणबीर कपूर जो राहतो ना, रणबीर कपूर पहिले एकदम शांत संयमी.
अरे मी बघेल ना पिक्चर, तू का बरं स्टोरी वगैरे सांगतोय मला? मी पाहिल ना पिक्चर, काही सांगू नको, चाललं जाईल, पाहून घेईल मी पिक्चर. काही एवढं विशेष नाही, 2-2.5 तास पिक्चर पाहून घेईल मी, जाय, काही सांगू नको मला तू स्टोरी.
अरे पण मी सांगतो ना तुले, तो टाईम बी वाचून जाईन, तू पाहू नको तो पिक्चर, मी तुला पुरी स्टोरी सांगतो. हे पाय, रणबीर कपूर जो राहतो ना, रणबीर कपूर रश्मिका मंदानाचं लग्न करतो साला. हो, त्याच्यानंतर मग आहे ना.
शांत बस, एक शब्द बी सांगू नको मला पिक्चर विषयी. हो, मी ना पुरे पिक्चर तू ना मला ना असे सांगून दिले पहिले.
पण तू टेन्शन कशाला घेतो? एवढा मित्र पिक्चर पाहून बसेल इथे. रश्मिका आणि रणबीर कपूरचं तर लग्न होतं, पण दोन नंबरची भाभी एक नंबर.
तू थोडंसं येडा आहे का रे? का बरं सांगतोय रे स्टोरी रे? जाय ना, डोकं फिरवायचं काम नको करू. बरं बोललो मी एकदा पाहिन म्हणून पिक्चर. आता जर कधी तू काही बोलला त्या पिक्चर विषयी झाला, एवढा मारीन ना तुले मी.
ते अजून शेवटी डायरेक्ट आहे ना, 1.5 तास झाल्यानंतर मग बॉबी देओलची एंट्री. तर म्हणतो बॉबी देओलना पिक्चर गाजायला रे, रणबीर कपूर कुठेच नाही रा.
तू असा नाही ऐकणार साला.